नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. सर्व मुंबईतील, ठाण्यातील रिक्षा टॅक्सी चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा की जेणेकरून सर्वांना कायदा कळायला पाहिजे. आता गणपतीच्या निमित्तानं किंवा महाराष्ट्रात जर तुमची कुठेही रिक्षा आपल्या गावी वगैरे घेऊन जायचं असेल तर तुम्हाला TP permit म्हणजे तात्पुरतं परमिट हे तुम्हाला एक महिन्यासाठी हे मिळतं आणि तुम्ही तो ऑनलाईनसुद्धा अर्ज करून शासनाची फी भरून तुम्ही तो आपल्याच मोबाईलमध्ये सुद्धा तो परवाना TP permit काढू शकता. परंतु तुम्ही कुणीही आता तुम्ही काय म्हणता असं, आम्ही कुठं हवालदाराला पकडलं तर हवालदाराला 100 रुपये दिले की कोकणातले रिक्षावाले तर बिंदास बोलतात किंवा सातारा सांगलीला जायचं असलं तरी रिक्षावाले बोलतायत, औरंगाबादला जाणारे बी रिक्षावाले विना परमिशनचे जातात. तर तुम्हाला TP permit ही कायद्यानुसार सुविधा आहे. तुमची गाडी तुमच्या घरच्या लोकांना घेऊन तुमच्या कामासाठी गावी जाऊ शकता. त्याला रूट परमिट म्हणायचं, TP permit म्हणायचं आणि ते तुम्हाला ऑनलाईन मिळतं. शासनाची फी जर भरली तुम्ही प्रति कॅलेंडर महिना एक महिन्यासाठी तुम्हाला हे TP permit मिळतो. तर तुम्हाला कोणाला गणपतीला जायचं आहे काय आहे तर तुम्ही ऑनलाईननं TP permit काढा किंवा तुम्ही <coughs> RTOला जाऊनसुद्धा तो तुमचा TP permit तुम्ही काढू शकता. तुमच्या वाहनाचे रिक्षाचे पेपर अपडेट हवे आहेत, वैध पेपर हवे आहेत आणि जर तुम्ही शासनाची फी भरली तर तुम्हाला तो TP permit एक महिन्यासाठी मिळतो. विना परमिटचं तुम्ही समजा आता बऱ्याचशाच लोकांची एक धारणा झालेली आहे की आम्हाला कुठं हवालदारच पकडत नाही, कुठं वडखळ नाक्यावर पकडलं तर आम्ही 100 रुपये देतो, कुठं पकडेल तिथं किंवा खंडाळ्याच्या घाटात पकडलं हवालदारानं तर आम्ही 100 रुपये देतो. परंतु जर आपल्या वाहनाचा अपघात झाला तर काहीही इन्शुरन्स कंपनीकडून भरपाई नुकसानी मिळत नाहीत. तर कायद्यानुसारच तुम्ही प्रवास करा, कायद्यानं तुम्हाला अधिकार दिलेला आहे. रिक्षा चालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर करा आणि तुमची रिक्षा एक महिन्यासाठी घरच्या लोकांना घेऊन रूट परमिट, त्याला TP permit म्हणायचं, त्याला तात्पुरता परवाना म्हणायचं, आपणाला गावी जाण्यासाठी आपल्या घरची लोकं घेऊन जाण्यासाठी तुम्हाला तो रूट परमिट हा मिळतो आणि प्रति कॅलेंडर महिना प्रमाणे त्याची फी असते आणि एक महिन्यासाठी तुम्हाला तो मिळतो. तर तुम्ही TP permit काढूनच मग तुम्ही गणपतीच्या उत्सवाला कोकणात जाऊ शकता, महाराष्ट्रात कुठंही जाऊ शकता आणि तुमच्या रिक्षाला हा तात्पुरता परवाना काढून TP permit काढून तुम्ही हा प्रवास करू शकता. आपली रिक्षा गाडी, गाडी रिक्षा टॅक्सी, काळी पिवळी रिक्षा टॅक्सी हे तुम्ही आपल्या गावी घेऊन जाऊ शकता. परंतु परवाना काढूनच तुम्ही जावा. जर कुठं दुर्घटना घडली तर तुम्हाला मात्र न्यायालयाकडून सुद्धा न्याय मिळत नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.